निलेश नामदेव उबाळे, सामाजिक कार्यकर्ता, राहणार भोजे, तालुका पाचोरा. मी असंख्य तक्रारी गौण खनिज विरोधात माननीय प्रांताधिकारी साहेब, कलेक्टर साहेब, मुख्य सचिव, विभागीय आयुक्त साहेब व तहसीलदार यांच्याकडे दाखल केल्या असता तहसीलदार साहेबांनी बेकायदेशीररित्या चौकशी करून बेकायदेशीररित्या संबंधित व्यक्तींचे बेकायदेशीररित्या खुलासे मंजूर करून त्यांना पाठीशी घालून त्यांच्यावर विरोधात लावलेल्या दंडात्मक कारवाईच्या नोटिसा वापस घेतल्या. राज्य शासन म्हणतं की फौजदारी गुन्हे दाखल करा, अवैधरित्या गौण खनिज वाहतूक करीत असताना आढळून आल्यास किंवा त्यांच्या कोणीही तक्रार दिल्या असता संबंधित महसूल विभागाची संबंधित व्यक्तीच्या विरोधात कारवाई करणे हे न्यायिक असताना देखील तहसीलदार यांनी बेकायदेशीररित्या माझे सामनेवाल्यांचे खुलासे मंजूर करून दंडाच्या नोटिसा वापस घेऊन शासनाची आर्थिक फसवणूक होऊ दिलेली आहे व कायद्याची पायमल्ली ही तहसीलदार विजय बनसोडे यांनी केलेली आहे. तरी माझी विनंती होती की प्रांताधिकारी साहेबांनी त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यायला हवा होता, परंतु तहसीलदारांच्या विरोधात असलेल्या तक्रारी देखील मान्य प्रांताधिकारी भूषण अहिरे साहेबांनी तहसीलदारांकडेच पाठवलं. हा नैसर्गिक न्यायतत्वाचा सिद्धांत मोडीत काढणारा आहे. कायद्याची पायमल्ली होते. जर तहसीलदाराच्या विरोधातली तक्रार हा तहसीलदारच अंतिम निर्णय कसा घेऊ शकतो? त्यांनी अगोदर
जो चोर आहे त्याच्याच हातात चाव्या दिल्या.
जो चोर आहे त्याच्या असं देखील काही म्हटलं तरी हरकत नाही, वाव नाही. कायद्याच्या तर चौकटीत राहून प्रत्येक अधिकाऱ्याला, लोकसेवकाला कारवाई करायची असते. परंतु मान्य सर्वोच्च न्यायालय वेळोवेळी मान्य मान्य उच्च न्यायालय हे निदर्शन आणून देत असतं, त्यांच्या आदेशातून स्पष्ट नमूद करत असतं, नैसर्गिक न्याय तत्वाचं उल्लंघन होता कामा नये. इथे स्पष्ट नैसर्गिक न्याय तत्वांचं उल्लंघन होत असताना देखील
प्रकार सुरू आहे गायरान जमिनींवर वाढतं अतिक्रमण भांडवलदारांचं.
ते पण
आर्वे फाट्याबद्दल तुम्ही प्रकरण केलेलं
ते पण सर्व गोष्टींसंदर्भात मी तक्रारी दिल्या असता कुठल्याही कारवाया झालेल्या नाहीये.
विषय काय आहे आर्वा फाट्याचा?
कुठल्याही विषय आता मी माझ्या सविस्तर तक्रारी मान्य विभागीय आयुक्त साहेबांकडे दिल्या होत्या, मान्य कलेक्टर साहेबांच्या कार्यालयात पण दिलेल्या आहे. परंतु भूषण अहिरे साहेबांनी ज्यांच्या विरोधात तक्रारी आहे त्यांच्याचकडे पाठवून त्यांनी आपल्या कायद्याची पायमल्ली केलेली आहे आणि ते न्याय निर्वहन अंतिम देणार नाही. माझी विनंती की भूषण अहिरे साहेबांनी तत्काल या प्रकरणाची दखल घेऊन संबंधित तहसीलदारांना कारणे दाखवा नोटीस काढावी व त्यांच्या स्तरावर अंतिम निर्णय द्यायला हवा. अन्यथा मी संबंधित पोलीस स्टेशनला फौजदारी गुन्हा दोघा अधिकाऱ्यांच्या विरोधात दाखल करणार असून माननीय मेहरबान न्यायालयात देखील त्यांच्या विरोधात फौजदारी खटला भरणार आहे. त्यांच्या विरोधात मी शासनाकडे परवानगी देखील, फौजदारी खटला भरण्याची परवानगी देखील मागणार आहे. माझ्याकडे सबळ पुरावे आहे. मी सबळ पुरावे मान्य प्रांताधिकारी साहेबांना दिलेले आहे. तत्काल त्यांनी त्याच्यावर विनंती की त्यांनी तत्काल त्याच्यावर न्यायनिर्वहन, अंतिम न्यायनिर्वहन करण्यात यावा. जय हिंद.